नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मस्त ना? मजेत ना? आणि हो, तुम्हाला मजेत ठेवण्यासाठीच आणि तुम्हाला आनंदी ठेवण्यासाठीच एक नवाच एपिसोड आपल्यासमोर घेऊन येत आहोत, ज्याचं नाव आहे, आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, करामती कारटे. आणि या करामती कारटेची आत्ता एक भागाची शूटिंग पूर्ण झाली आणि उद्या लगेच दुसऱ्या भागाच्या शूटिंगला सुरुवात होणार आहे. खूप मस्त मजा येते, त्याचा आनंद आम्ही घेतोय. आणि माझ्या भूमिकेबद्दल बोलाल तर माझी भूमिका तशी या करामती कारटेमधील मध्यवर्ती भूमिका आहे आणि बबड्या नावाची भूमिका आहे, बाबूराव उर्फ बबड्या. तर बबड्या, इट्या, किसन्या, रोहिदाशा हे सर्व पात्र कसे काय धमाल करतात आणि किती मजा आणतात हे पाहण्यासारखं आहे. पहिल्या एपिसोडचं आत्ताच पूर्ण शूटिंग झालंय आणि खरोखरच म्हणजे आम्हाला आज शूट नाही तर बोर होत आहे. बरेच जणांचे फोन येत आहेत. किसण्याचा फोन आला, सर करमत नाही म्हटला. आणि खरंच म्हणजे शूट नसल्यावर आज 5-6 दिवस झाला आम्ही त्या शूटमध्ये होतो आणि वेगळाच आनंद, वेगळाच अनुभव आम्हाला मिळत होता. त्या अनुभवातून इतके इम्प्रेस झालो आम्ही की आता असं वाटायला लागलं की रोजच शूटिंग हवी आहे आणि रोजच आपण म्हणजे आपल्या सगळ्या चाहत्यांना हसवायला हवंय. तसं इट्यानं पण बरीच धमाल केलेली आहे. किसण्याची धमाल तर विचारूच नका. आणि विश्वासराव पाटलांचा रोल म्हणजे आम्हाला सांभाळून घेणारा रोल आहे. त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. त्यांचे आशीर्वाद आमच्या नेहमी आम्हा 5 जणांच्या पाठीशी असल्यामुळेच आम्ही खंबीरपणे गावात वेगवेगळ्या नवीन करामती घडवून आणतो आणि त्या करामतीमधून सावज किंवा कुठल्याही म्हणजे गुन्ह्याचा शोध लावणं म्हणा किंवा काहीही असो, पण चांगलंच करण्याचा प्रयत्न या पाची भूमिकेनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. गावात दुसरं एक कॅरेक्टर आहे प्रतापराव पाटील. प्रतापराव पाटील म्हणजे जनतेची पिळवणूक करून आपलं घर भरणारा.
पण ह्या पाच जणांना, म्हणजे आम्हा पाच जणांना ते अजिबात आवडत नाही आणि म्हणून आम्हाला साथ मिळते ती विश्वासराव पाटलांची. विश्वासराव पाटील हे एकदम प्रामाणिक आणि या पाच जणांच्या जीवाला जीव देणारं एक मध्यवर्ती भूमिका. तर या शूटिंगचा अनुभव सगळं काही लक्षात घेतलं तर खरोखरच सर्व काही अविस्मरणीय होतं. मी तर या शूटिंगच्या ह्याच्यामध्ये प्रीतम सर असतील, प्रीतम सर दिग्दर्शन म्हणून काम करत आहेत आणि कॅमेरामन पण म्हणून काम करत आहेत. तसेच पोपट कोठावळे, अश्रुबा कोठावळे सरांचंही लेखन आणि मार्गदर्शन आमच्या म्हणजे स्मरणात राहण्यासारखंच आहे. आम्ही सर्वांनी मनावर घेऊन, म्हणजे प्रीतम सर, मी, अश्रुबा कोठावळे आणि राजू पुरी, आम्ही चार जणांनी मिळून एक नवीन संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि ठरवलं की आता आपण करामती कार्ट्यांची करामत आपण सर्व जनतेला दाखवावी. आणि मग विश्वासराव पाटलांना म्हणजेच श्याम शितोळेंना आवाज दिला आणि त्यांनी आमच्या आवाजाला लगेच साथ दिली. ते आमच्या या भूमिकेसाठी तयार झाले आणि खरोखरच धमाल, म्हणजे तुम्हाला हसून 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 थकेल मी, <laughs> इतकं हसायला लावणारं हे सगळं धमाल विनोदी वेब सिरीज आम्ही आपल्या समोर आणत आहोत. आणि खरंच तुमची म्हणजे सबस्क्राईब आणि घंटी वाजवायची आम्ही वाट पाहूत, हृदयातून वाट पाहूत. खरंच आम्ही म्हणजे 25-30 वर्षापासून व्याकुळ आहोत. म्हणजे तुम्हाला माहीतच आहे अरुण गिरीचं सर्व, पण मनासारखं स्टेज मिळत नव्हतं आणि कौटुंबिक ह्याच्यामध्ये मी थोडासा अडकलेलो होतो. तर सर्वांनी, मित्रांनी मला म्हणजे पाठबळ दिलं आणि म्हटले की सर, एवढी मोठी कला तुमच्याकडे असताना, आपल्याकडे सर्व काही असताना आपण शांत का बसायचं? आणि मग तिथंच जन्म झाला करामती कार्ट्यांचा. आणि आपल्यासमोर आता लवकरच लवकरच, मी म्हणतो थोडी वाट बघा, कारण तुम्हाला चांगलं तेच देण्याचा आमचा प्रयत्न राहील. म्हणून आम्ही आता दुसरी शूट झाली, तिसरी शूट झाली की मग पहिलं शूट आम्ही तुमच्या समोर लगेचच टाकणार आहोत. आणि तुम्ही सबस्क्राईब आणि घंटी वाजवायला मात्र विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद. किती मिनिटात झालं?